Republican Party of India Athawale पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वात संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात जोरदार मुसंडी घेत आहेत. नुकतेच वंचित आघाडीच्या जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवकांसह शेकडो पदाधिकाऱ्यांचा रिपाईत भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. तोच कालही पुन्हा विविध पक्षांचे अनेक पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश पार पडला. त्यानंतर आज दुपारी पुन्हा सातपूर येथील धम्मतीर्थ रिपाई कार्यालयात मालेगाव येथील विविध जाती धर्मातील असंख्य सामाजिक कार्यकर्त्यांचा रिपाईमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकेत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी भविष्यात होऊ घातलेला मालेगाव जिल्हा हा प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वात रिपाईचा निर्णायक बालेकिल्ला होत असल्याचे तेथील रिपाई पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, रिपाई जिल्हा संपर्क प्रमुख भारत चव्हाण, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भारत मस्ते, तालुका अध्यक्ष दिलीप अहिरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मालेगाव येथील रिपाई चळवळीतील दिवंगत पदाधिकारी चंदन म्हसदे, गौतम बाविस्कर, सुधाकर शिंदे, प्रकाश पवार यांच्या कुटुंबातील घटकांनाही सोबत घेऊन रिपाई पक्ष अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगत सर्वांना सोबत घेऊन कामाला लागण्याचा आदेश देत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सर्वांचे स्वागत केले.
नामदार आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय गतिमान पद्धतीने जात आहे. अनेक जाती धर्माचे लोक, विविध संघटना पक्षाचे लोक, विविध भाषा बोलणारे लोक ह्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये सामील होत आहेत. म्हणून एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. रिपब्लिकन पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते ते आहेतच, त्यांच्यावर यशस्वी जबाबदारी आपण चव्हाण सहित तर मजदे सहित आपण ती यशस्वी जबाबदारी देणारच आहोत, ते पार पडतीलच. पण त्याहीपेक्षा इतर जाती धर्माचे लोक ह्या प्रवाहामध्ये सामील होत आहेत, त्यांचा मला सार्थ अभिमान आहे की त्यांना होय, त्यांना रिपब्लिकन पक्षाची चळवळ, रिपब्लिकन पक्षाचं संविधान, रिपब्लिकन पक्षाची काम करण्याची पद्धत म्हणून ते त्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहात सामील होत आहेत. मी मनापासून अभिनंदन करतो. त्यामध्ये पवन पाटील हे मराठा समाजाचे आहेत, सर्व फौज फाटासहित आले, त्यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. जगन ढिल्लोर हे वाल्मिकी समाजाचे आहेत, त्यांच्या सर्व फौज फाटा आणि कार्यकर्त्या सहित ते सामील झालेत, त्यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या करा. शिवा चव्हाण हे हे पंचाळ समाजाचे आहेत, एकदा हे बघा, पंचाळ समाज आहेत, एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. राहुल शेवाळे मराठा समाज,
कुठे काय
राहुल शेवाळे हा मराठा समाजाचा तरुण तरफदार कार्यकर्ता आहे, त्याचं पण एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. आणि हरीश तिवारी हा उत्तर भारतीय आहे, हिंदी भाषिक आहे आणि त्याचं पण एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की हे लोक एका विशिष्ट प्रवाहाने प्रभावित झालेले आहेत. आम्ही पहिले त्यांना प्राधान्य देतो. अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलाय, पण त्यापेक्षा ह्या कार्यक्रमामध्ये जास्त प्राधान्य देणार आहोत. आगामी कालावधीमध्ये मी पद म्हणणार नाही, पण यशस्वी जबाबदारी त्यांच्यावर देणार आहोत. ती जबाबदारी सुद्धा ते स्वीकारतील अशी मला खात्री आहे. विश्व राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या कानावर ही सर्व गोष्ट आम्ही घालणार आहोत. काय काय माना सन्मान त्यांना देता येईल त्या पद्धतीने आम्ही लोक आत्ताशी निवडणुकीची तयारी करतायत, परंतु आम्ही चारचा प्रभाग हो, पाचचा हो, दहाचा हो, कितीचा हो, रिपब्लिकन पक्षाने सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन दंडा थोपटलेत. कोणी येऊ द्या, आडवं तिडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण रिपब्लिकन पक्ष वर्षानुवर्ष काम करतो. फक्त इलेक्शन आल्यावर कसं चाललंय, बरं आहे का, चहा घेता का, तब्येत बरी का, हे विचारित नाही. वर्षानुवर्ष सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही सामील होणारे कार्यकर्ते आहेत. आणि त्यामध्ये हा विविध जाती धर्माचा हा समूह, मी म्हणणार नाही रिपब्लिकन पक्ष आमचा पक्ष आहे, मी म्हणणार नाही रिपब्लिकन पक्ष आमची चळवळ आहे, वारंवार सांगत असतो का रिपब्लिकन पक्ष आमचा परिवार आहे. आणि या परिवारामध्ये असे अनेक शिलेदार किल्लेदार सामील झाल्यामुळं अजून आमची ताकद बलदंडपणे वाढली, आमचं परिवार वाढले. आणि मी मित्र पक्षाला सुद्धा विनंती करणार आहे, बाबा आमची ही कडीपत्त्यासारखा वापर आमचा करू नका, योग्य तो निर्णय आम्हाला घ्या आणि आम्हाला सन्मानाने तुमच्याबरोबर सामील करून घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत असा शब्द देतो. आणि परत मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की बाबांनो, हा जल्लोष तुम्हाला कायमस्वरूपी ताजा तवाना ठेवायचा आहे. आणि कार्यकर्त्यांना आवाहन करणार आहे की बाबांनो, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये राज्य कार्यकर्ता कोणी सदस्य आहे का, केंद्रीय कमिटीचा कोणी सदस्य आहे का, उत्तर महाराष्ट्राचा कोणी सदस्य आहे का, जिल्हा अध्यक्ष आहे का, तालुका प्रमुख आहे का, महानगर प्रमुख आहे का, शहर प्रमुख आहे का, तो युवक असेल, महिला असेल, फादर बॉडी असेल, या सर्वांचा सन्मान करा. आणि काही लोकांना पद जरी नसतील परंतु ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्या जीवावर ही चळवळ उभी राहिली, त्या सर्वांचा सन्मान करा. विविध जाती धर्माच्या, म्हणजे शामदेव दुबे सारखा ब्राह्मण आहे, उत्तर भारतीय आहे, अशा सारखे माणसं आपल्या बरोबर आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करा. आणि पुनश्च आपण सर्व आलात, परत एकदा विनम्र आव्हान करतो की आपण एकमेकाचा सन्मान करा. मतभेद असू द्या, ते क्षणिक असावेत, ते चालू द्या, परंतु ही शुरांची संगत आहे. वारंवार सांगतो, जेवणाची पंगत नाही. या सुरांच्या संगतीमध्ये, या परिवारामध्ये जो स्वामी झालात, मनापासून तुमचं अभिनंदन. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
मालेगाव शहरातील विविध समाजातील ज्येष्ठ, अनुभवी ते तरुण तडफदार अशा असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर रिपाईपासून दूर गेलेल्या काही शिलेदारांनी पुन्हा प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वात जोमाने कामाला सुरुवात केली आहे. या पक्षप्रवेशात पवन पाटील, जगन ठिल्लोर, शिवा चव्हाण, हरीश तिवारी, राहुल शेवाळे, विलास केदारे, धर्मा म्हसदे, आनंद गांगुर्डे, बापूजी चव्हाण, सुशील अहिरे, सनी म्हसदे, महेश उशिरे, पवन पाटील, शशी वाघ, आकाश निकम, सचिन गायकवाड, शिवा चव्हाण, विशाल देवरे, संदीप महाले, आकाश पवार, प्रकाश बागुल, केतन बोरसे, तुषार बागुल, पंकज गडाख, भावेश खैरनार, विनोद जाधव, शालिग्राम गरुड, विशाल उशिरे, करण चव्हाण, पप्पू गंगावणे, प्रवीण बागुल, योगेश नाथेकर, आशिष गरुड, गौतम वाघ, राज महाले, ऋतिक अहिरे, सिद्धांत बोराळे, अजय अहिरे, ऋतिक चव्हाण, कपिल म्हस्ते, निलेश केदारे, सचिन पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी रिपाई आठवले पक्षाचा झेंडा हाती घेतला आहे.